सरकार म्हणते माननीय फडणवीस साहेब म्हणते का पैशाचा कमतरता आहे पैशाचा तुटवडा आहे आजी फडणवीस साहेब तुमच्या सोबत दादा आहे सत्तर हजार कोटी किती किती अरे घेऊन घ्या ना त्याचे आम्हाला तर छत्तीस हजारच कोटी पाहिजे तर नागपूरची जनता ही जागरूक आहे चार दिवस नाही तीनशे पासष्ट दिवस रस्ता जाम असला तरी तुमच्या सोबत आहे शेतकरी शेतकरी बांधवासोबत आहे हे लक्षात ठेवलं माहिती आमचे गडकरी साहेब म्हणतात गड्डे साहेब गड्डे साहेब आमच्याजवळ पैशाला काही कमी नाही तर खोटं कोण बोलते हो खऱ्या रूपानं राष्ट्रसंत महापुरुषांच्या तत्वाशी जागायचं असेल तर ताबडतोब या देशाचा मूळ कणा जो आहे तो हा शेतकरी आहे तो जगला तर देश जगेल जो सोया सोखोया जो जागा सोपाया अन हे इव्हीएम होय याच्यावर विश्वास ठेवू नका ईव्हीएम वर विश्वास ठेवू नका लक्षात ठेवा गाव हा विश्वाचा नकाशा गाव हा विश्वाचा नकाशा गावावरून देशाची परीक्षा गाव भंगता येईल आहोत असा देशा असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं कोणाचं स्वराज्य स्थापन केलं जनतेच जनतेच राज्य स्थापन केलं जनतेचं राज्य म्हणजे अठरा पगड जाती शेतकरी कास्तकार मजूर म्हणजे तुमचं आणि माझं म्हणजे गावाचं राज्य आणि गावाला नष्ट करण्याचा हा जो शासन आणि सरकारचा प्रयत्न आहे तो प्रयत्न हाणून पाडण्यासाठी हे माझे शेतकरी मायबाप चुलते मामे भाचे हे सगळे इथं उपस्थित आहे पहिले याचं अभिनंदन केलं पाहिजे हे भूमिपुत्र इथं उभे आहे तुम्ही इथं आहे म्हणून तिकडं लढाई सुरू आहे लक्षात ठेवा आणि सरकार म्हणते माननीय फडणवीस साहेब म्हणते का पैशाचा कमतरता आहे पैशाचा तुटवडा आहे आजी फडणवीस साहेब तुमच्या सोबत अजित दादा आहे सत्तर हजार कोटी किती किती अरे घेऊन ना त्यायचे आम्हाला तर छत्तीस हजारच कोटी पाहिजे अदानीला आत्ता हे कोणाचे जाऊ आहे आम्हाला माहित नाही पण अदानीला एलआयसी चे लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन भारताचं मंडळ हे कोणा व्यक्तीचं नाही पक्ष पार्टी जाती धर्माचं नाही एलआयसीच्या बत्तीस हजार कोटी अदानी महा महाराजांना दिले घेऊन टाका नास्तकारायले कर्जमाफी तर भीक नको हवे घामाचे दाम कास्तकारांची किती दिवसापासून मागणी आहे माननीय शरद जोशी साहेबांची सीता शेतीची सुरुवात सावरखेडा वर्धा जिल्ह्यातनं झाली होती आमच्या घरातनं झाली होती तर हा शेतकरी बांधव ज्याला राष्ट्रसंतांनी आपली ग्रामगीता अर्पण केली हा शेतकरी देशाचा पोशिंदा आहे याच्या लाखो आत्महत्या होत आहे आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेब एकवीस लाखाच्या पलंगावर झोपत आहे हे कोणते देवेंद्रजी हे कोणतं शासन हे कोणतं सरकार नागपूरकरांची हे बदनामी करत आहे मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की नागपुरात येणारे ना हे काही आसमानातून नाही टपकले जसा मी सावरखेड्यातून वर्धा जिल्ह्यातून कराळे मग सार आमच्या वर्धा जिल्ह्यातले तिथे गजू कुबळे आहे चोवीस बाय सात रुग्णसेवेसाठी त्यांची सेवा समर्पित असते बच्चू भाऊंचे ते खास कार्यकर्ते आहेत चोवीस बाय सात असे अनेक हजारो लोक आजूबाजूच्या खेड्यातून या शहरात आलेले आहे आसमानातून टपकलेले नाही तर जेव्हा शेतकरी बांधव जेव्हा जर संकटात असेल तर नागपूरची जनता ही जागरूक आहे चार दिवस नाही तीनशे पासष्ट दिवस रस्ता जाम असला तरी तुमच्या सोबत आहे शेतकरी शेतकरी बांधवा सोबत आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि शासन प्रशासनाने सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे पण रात्र वैऱ्याची आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे दोनशे मावळे असायचे विरोधी पक्षाचे लाखोच सैन्य असायचं त्यामुळे घाबरून जायचं काही कारण नाही तर राज्य शासनाला सरकारला केंद्र सरकारला आमची विनंती आहे की अदानी अंबानी को छोडो कास्तकारचे नाता जोडो अदानी अंबानी को छोडो कास्तकारचे नाता जोडो तुम्ही निर्माण या जमिनीतून झालेले आहे आणि या जमिनीतच जाणार आहे हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे आमचे गडकरी साहेब म्हणतात गड्डे करी साहेब गड्डे करी साहेब आमच्या जवळ पैशाला काही कमी नाही तर खोट कोण बोलते हो कोण खोटं बोलते सरकार खोटं बोलत आहे कि माननीय प्रधानमंत्री जी खोट बोलत आहे कि माननीय मुख्यमंत्री जी खोटं बोलत आहे की गडकरी साहेब खरं बोलत आहे गडकरी साहेब म्हणतात मला महिन्याला दोनशे कोटी येतात किती दोनशे कोटी महिन्याला दुने चोवीस चार पाच वर्षात शेतकऱ्याचं निघून जाते आणि अशा टोलवर जिथं ते समृद्धी मार्ग बांधला समृद्धीवर तेराशे ऍक्सिडेंट झाले तेराशे ऍक्सिडेंट जेव्हा समृद्धीवर पाच पन्नास लोक मध्ये जळून पेटले होते ऍक्सिडेंट मध्ये तेव्हा हे शासन सरकार आपलं सत्ता सुंदरीच स्वप्न रंगवत होते शपथविधी करत होते तर त्या शासन प्रशासनास माझी विनंती आहे की खऱ्या रूपाने छत्रपती शिवाजी महाराजांची जय करायचं असेल खऱ्या रूपानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं न्याय समता स्वातंत्र्य स्थापित करायचं असेल खऱ्या रूपानं राष्ट्रसंत महापुरुषांच्या तत्वाशी जागायचं असेल तर ता ताबडतोब या देशाचा मूळ कणा जो आहे तो हा शेतकरी आहे तो जगला तर देश जगेल शेतकरी गाव जिवंत राहिलं महात्मा गांधीला काही कळत नव्हतं का महात्मा गांधीनं पहिलेच सांगितलं का गावाकडे चला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं की गाव जिवंत राहिलं तर देश नाहीतर अवधसा येईल गाव हा विश्वासनं गावावरून देशाची परीक्षा गाव भंगता येईल अवदसा देशा ही अवदसा आज देशावर आलेली आहे ती अवदसा टाळायची असेल तर शेतकऱ्यांच्या मागण्या मी इथून आवाहन करतो मिटिंग तिथे सुरू आहे आदरणीय बच्चू भाऊ आदरणीय राजू शेट्टी साहेब आदरणीय वामनराव चटप साहेब आणि इतर सगळी मंडळी तिथे आपला विषय मांडत आहे चर्चा सुरू आहे तिथे आदरणीय आमचे कराळे सर आदरणीय पवार सर आमचं युवा नागपूरचं नेतृत्व यशजी आमचे काही पत्रकार मंडळी इथे आलेले आहेत तर लक्षात ठेवा त्या शासनाने लक्षात ठेवावं हम हो पुजारी तत्व के हम हो पुजारी तत्व के गुरुदेव के आदेश केम के, के सतप्रेम के सत कर्म के झूठी हो राह की अन्याय की अभिमान की सेवा करण को, को परवा नहीं हो जानकी आज ही जे मंडळी इथे उपस्थित आहे आज त्या दिव्यांगी महिला त्यांच्याकडे कॅमेरा महिला उपस्थित आहे तर ही तळमळ आहे महाराष्ट्राची ही शेतकऱ्याला देशाला वाचवण्याची ही तळमळ आहे महिला इथे उपस्थित आहे तर हे शासनाने सरकारने लक्षात घेतलं पाहिजे आज जर निर्णय घेतला नाही घ्यावाच लागेल सरकारला सीताराम सीताराम म्हणावंच लागेल सीताराम सीताराम नाही तर तेरा दिवसानं खायचं काम लक्षात ठेवावं हा शेतकऱ्याचा आंदोलनाचा हा जीवा मरणाचा प्रश्न आहे तुम्ही मूल्य आधारित खर्च आधारित भाव देत नाही त्याच्यामुळे आणि शेतकरी का फुकट घेतो का हो सगळं एक टाचणी घेतो तर तिच्यावर टॅक्स देतो फवारा घेतो त्याचाही टॅक्स देतो चप्पल घेतो त्याचाही टॅक्स देतो किराण्यातल्या प्रत्येक गोष्टीवर टॅक्स देतो शेतकरी काही फुकतात मागत नाही आणि त्यालाही भीक नको हवे घामाचे दाम तर मी इथून माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस नागपूरचेच आहे आम्ही देखील नागपूरचेच आहो यांना विनंती आहे की आज जे शिष्टमंडळ आलेलं आहे त्यांच्या ज्या बारा तेऱ्या मागण्या आहे सोळा आहेत एकूण त्यावर संपूर्णत सत्यमेव जयते या पद्धतीने निर्णय घ्यावा म्हणी नाही भाव म्हणे देवा मले भाव देव बाजारचा भाजीपाला नाही रे हे हे मान्य देवेंद्रजी लक्षात ठेवावं आणि शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय घ्यावा एवढीच मी इथून जाहीर विनंती करतो आणि शेतकऱ्याचं पोरग म्हणून माझ्या शब्दाला साधू संतांचं कार्यकर्ता म्हणून माझ्या शब्दाला विराम देतो सद्गुरुनाथ महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की आपले मायबाप कधी कधी आपण बाहेरचे देव करतो काशी काबा करतो ना घरचा देव राहून जाते माता पिता राहून जाते ज्या माता पिता पासून आपण निर्माण झालो तर मातृ पितृ देवता की शेतकरी एकट्याचा शेतकरी धन्यवाद जय हिंद जय गुरुदेव